इकोप्रोतर्फे लोहारा मामला जंगलातील अदानी गोबॅक आंदोलनाचे प्रतीक वृक्षांना बांधल्या राख्या. इकोप्रोतर्फे लोहारा मामला जंगलातील वृक्षांना राखी बांधून युवकांनी वन, वन्यजीव तसेच पर्यावरणाच्या संरक्षणासाठी सदैव तत्पर राहावे, पर्यावरण संरक्षणाकरिता कटिबद्ध राहावे असा संदेश कार्यक्रमातून मान्यवरांना दिला. आज लोहारा मामला वनक्षेत्रातील अदानी गोबॅक आंदोलनाचे प्रतीक असलेल्या वृक्षांना राखी बांधून वृक्ष रक्षाबंधन कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे यंदाही विविध महाविद्यालय एकत्रित येत आयोजन करण्यात आले. यामध्ये FES girls महाविद्यालय, सरदार पटेल महाविद्यालय, खत्री महाविद्यालय सहभागी झाले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सचिन शिंदे, विभागीय वन अधिकारी, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प, बापू येडे, उपसंचालक सामाजिक वनीकरण, सेवानिवृत्त विभागीय वनाधिकारी अभय बडकेलवार, इकोप्रोचे अध्यक्ष बंडू धोत्रे यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. इकोप्रोसह अनेक पर्यावरणवादी संस्था, संघटनांच्या तसेच चंद्रपूरकरांच्या जन आंदोलनामुळे प्रस्तावित अदानी कोळसा खाणीचा प्रस्ताव नाकारला गेला होता. या आंदोलनाच्या स्मृती जपत इकोप्रो संस्थेच्या वतीने मागील 16 वर्षांपासून लोहारा मामला जंगलातील अदानी गोबॅक आंदोलनाचे प्रतीक असलेल्या वृक्षास राखी बांधून चंद्रपूर शहरात वन, वन्यजीव व पर्यावरण रक्षणासाठी 2009 साली प्रस्तावित अदानी कोळसा खाणीच्या विरोधात झालेल्या जन आंदोलनाच्या स्मृतींना उजाळा दिला जातो.
चंद्रपूर जिल्ह्यातील पर्यावरण व जंगल संरक्षणातील ऐतिहासिक आंदोलनाच्या स्मृती जपण्याकरिता दरवर्षी या मामला जंगलातील हा लोहारा मामला रोडवर जे अदानी गो बॅक आंदोलनाचं प्रतीक असलेलं हे बीजाचं जे वृक्ष आहे, या ठिकाणी वृक्ष रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजन करून इकोप्रोतर्फे या स्मृती जपत भावी पिढीला या आंदोलनातून प्रेरणा घेण्याचा संदेश देण्याचा हा कार्यक्रम आम्ही आयोजित करत असतो. दरवर्षी या कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने विद्यार्थी सहभागी होत असतात. यावर्षी सुद्धा या ठिकाणी सरदार पटेल कॉलेज, FES girls college, SRM समाजकार्य महाविद्यालय, खत्री कॉलेज हे सर्व कॉलेज सहभागी झालेले होते. आणि या ठिकाणी 2008 2009मध्ये चंद्रपूर जिल्ह्यामध्ये अदानी गो बॅक हे आंदोलन या जंगलात प्रस्तावित कोळसा खाणीच्या विरोधात झालेले हे आंदोलन होतं. इथे मोठ्या प्रमाणात जंगलाचा ऱ्हास केला जाणार होता. त्या अनुषंगाने या ठिकाणी एक जन आंदोलन इकोप्रोच्या नेतृत्वात झालेलं होतं. आणि त्यानंतर दरवर्षी या जंगलातील वृक्षांना राखी बांधून आम्ही या स्मृती जपत आणि पुढच्या काळात पर्यावरण संवर्धनासाठी आपण सज्ज राहू अशा पद्धतीचा संदेश देण्यात येत असतो. आणि असाच कार्यक्रम आज या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे.